श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, 4 डिसेंबरला येत आहे दत्त जयंती. अतिशय खूप प्रभावी अशी हा दिवस आहे. या दिवसापर्यंत तुम्ही जर काही सेवा केल्या तर आपल्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात. याआधी पण मी आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी असते त्यावेळेससुद्धा 21 दिवसांची, 11 दिवसांची सेवा करत असतो. म्हणजे बघा, 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे, म्हणजे तुम्ही 14 नोव्हेंबरपासून सेवा सुरू केली तर बरोबर 4 डिसेंबरपर्यंत 21 दिवस होतात. आणि मग तुम्ही या दिवसामध्ये काही सोप्या सोप्या सेवा केल्या तर आपल्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात. तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य सगळ्याच लोकांना असं वाटत असतं की माझ्या आयुष्यामध्ये दुःख यायला नको, सुख पाहिजे आणि दुःख आले तरी ते घालवण्याची शक्ती माझ्यामध्ये आली पाहिजे असं आपल्याला वाटत असतं. कारण बघा, दुःखाशिवाय आपलं आयुष्य नाही. दुःखामध्ये पण आपल्या पाठीशी कोणीतरी असण्यासाठी आपल्याला स्वामींची साथ मिळवणे आवश्यक आहे. त्यासाठी ही सेवा करायची आहे. बघा, ही सेवा जर तुम्ही मनापासून केली, खूप प्रभावी आहे ती, तर स्वामी तुमची साथ कधी सोडणार नाहीत. तुम्हाला माहीत आहे, आपल्या जवळचे सख्खेसुद्धा वाईट काळामध्ये साथ सोडतात, पण आपले स्वामी कधीच आपली साथ सोडत नाही. पण केव्हा आपण जर त्यांची मनापासून सेवा केली तर. म्हणजे 4 डिसेंबरला गुरुवारी दत्त जयंती आहे, तर त्या दिवशी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी गुरुवारच आलेला आहे. तर संपूर्ण आपल्याला ही जी सेवा कशी करायची आहे याबद्दल मी तुम्हाला सांगत आहे. तर याआधी मी तुम्हाला सांगते, समजा तुम्ही व्हिडिओ उशिरा बघितला, 13-14 नोव्हेंबरनंतर बघितला आणि तुमच्या मनामध्ये इच्छा झाली की मला ही सेवा करायची, तर मनात काही वाईट वाटून घेऊ नका. ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघणार आहात त्या दिवसापासून तुम्ही हा सेवेला सुरुवात करा. आता बघा, 21 दिवसांची सेवा, तर महिलांचा नेहमीचा कॉमन प्रश्न मासिक धर्म. आता मासिक धर्मात आपल्याला काही सेवा करता येत नाही, म्हणून तुम्ही जमेल त्या दिवसापासून सेवेला सुरुवात करा. असं नाही की 21 दिवस आधी किंवा मग 21 दिवसानंतर तुम्ही पुढच्या 4-5 दिवसानंतर तुमचा मासिक धर्म आहे आणि तेव्हा पण तुम्ही अधिक जरी मासिक धर्माच्या आधी सेवेला सुरुवात केली तरी चालेल. तुम्हाला जशी जमेल तशी सेवा करा. अजिबात कंटाळा न करता तुम्हाला ही सेवा करायची आहे. आपण सगळे स्वामी सेवेकरी बघा, दत्त सेवेकरी, दत्त जयंती हा दिवस एक दिवाळी पर्वणीसारखीच असते. स्वामी म्हणजे दत्त, दत्त म्हणजे स्वामी आणि म्हणूनच त्यामुळे आपल्याला या सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व कष्ट कमी होऊन आपल्याला नशिबाची साथ मिळते. बघा, स्वामी पुण्यतिथीच्या वेळेस पण आपण करत असतो अशा सेवा. तुमच्या जवळपास एखादं स्वामींचं मंदिर असेल किंवा मठ असेल, केंद्र असेल, तर तिथे सांगितलं जातं की बघा तिथे प्रहराला जात असतो, तिथे अखंड सेवा चालू असतात किंवा सप्ताह चालू होतो. त्यानंतर बघा अखंड नामजप असतो, एकत्र पोथी वाचन असतं, वीणा वाचन असतं. तर बघा 7-8 दिवस इथे अखंड ती वाचत असतो आपण जे पाठ आहे ते. जे मठात किंवा मंदिरामध्ये जात असतात, केंद्रात जात असतात, त्यांना हे नक्की माहीत आहे. तस बघा, तुम्हाला जमेल अशी तुम्ही सेवा करा, कारण बघा आपल्या आयुष्यामध्ये खूप अशा अडचणी असतात. काहींना बरेच वर्ष होऊन लग्नाला मूलबाळ होत नाही, नवरा बायकोंची सतत भांडणं असतात, आणि नवरा व्यसनी आहे, नोकरीचे प्रॉब्लेम आहेत, पैसेचे प्रॉब्लेम आहेत, कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर त्या समस्येच्या तावडीतून सुटण्यासाठी आपल्याला हे मार्ग आहेत, ह्या सेवा आपण करू शकतो. म्हणून तुम्हाला सांगते, जमेल त्या दिवसापासून सेवेला सुरुवात करा. आपल्या आयुष्यामध्ये अडचणी खूप असतात, आपल्याला सुतक पडतं किंवा कधी मासिक धर्म येतो, त्यामुळे देखील आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतात. म्हणून तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही सेवा चालू करा. बघा, महाराज नेहमी आपली परीक्षा बघत असतात आणि ती परीक्षा आपल्याला पास करायची आहे. आणि बघा, सेवा करायला सुरुवात केली आणि अगदी छान छान असं सगळं घडलं आहे. बघा, असे कितीतरी लोकांचे अनुभव आहेत की त्यांनी स्वामी सेवा सुरू केली पण त्यांच्या आयुष्यातील अजून प्रॉब्लेम वाढलेत, अजून दुःख वाढलेले आहेत. तर यामागचं कारण एकच आहे की आपले स्वामी आपलं जी परीक्षा आहे ती बघत असतात, आपल्याला दुःख संकट देऊन, आणि त्यानंतर आपण त्या परीक्षेत पास झाल्यावर आपल्याला खूप असं भरभरून ज्याची आपण अपेक्षाही केली नसते तर ती आपल्याला एवढं मिळून जातं. आपण अपेक्षा थोडी करतो पण त्यापेक्षाही जास्त मिळतं. हा माझा एक स्वतःचा अनुभव आहे आणि मी खरंच नतमस्तक होऊन मी महाराजांची छोटी मोठी सेवा करते. तुम्हीही करा. असं काही नाही की तुम्ही 2-2 3-3 तास महाराजांसमोर बसा आणि सेवा करा. मनातून अगदी मनापासून तुम्ही 5 मिनटं जरी नामस्मरण केलं तरीसुद्धा चालेल. बघा, वेळेला अर्थ नाही, तुम्ही किती मनापासून सेवा करताय त्याला महत्त्व आहे. बघा, प्रत्येकांचे अशा काही जणांचे भरपूर प्रॉब्लेम असतात. त्यांच्या घरामध्ये छोटंसं लहान बाळ आहे, तर त्यांना वेळेचा अभाव आहे. तर बघा, अगदी 5 मिनिटाच्या ह्या छोट्याशा सेवा आहेत त्या करायच्या आहेत. 21 दिवसांची जी सेवा असते त्यात एवढं काही मोठं नाही आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही संकल्प करा. संकल्प म्हणजे बघा करायचा की संकल्प करत असताना अखंड हा शब्द वापरायचा नाही. म्हणजे मी अखंड 21 पारायण करेन असा शब्द वापरायचा नाही. अखंड म्हणजे काय, तर ज्यामध्ये खंड पडतं नाही असं. बघा, आपल्या या धकाधकीच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम येत असतात. जसे की बघा, मासिक धर्म, सुतक वगैरे, काही एमर्जन्सी, हॉस्पिटलायझेशन वगैरे. त्यामुळे अखंड हा शब्द न वापरता साध्या मनाने देवघरासमोर बसून, फोटो समोर बसून किंवा मग केंद्रामध्ये जाऊन अगदी मनापासून प्रार्थना करायची आहे की हे स्वामीराया, 4 डिसेंबरला जी दत्त जयंती आहे तोपर्यंत मी ही सेवा करत आहे, ही सेवा माझ्याकडून पूर्ण करून घ्या, याच्यामध्ये खंड नका पडू देऊ, असं साधी प्रार्थना आपल्याला मनापासून करायची आहे. कुठल्याही इच्छेसाठी किंवा कोणती समस्या दूर करण्यासाठी सेवा केली जाते तीही आपण असा संकल्प करायचा. आता बघा, तुम्ही जी ही सेवा करायला छोटी मोठी ती कधी वाया जाणार नाही, त्याचं योग्य त्या प्रमाणात तुम्हाला फळ मिळणारच, परंतु त्याला वेळ योग्य येणं आवश्यक आहे. बघा, आपण की एखादी सेवा करत असतो तेव्हा आपण इच्छा व्यक्त करतो आणि आपल्या मनाला असं वाटतं की मी ही सेवा केली, मला याचं इच्छित फळ लगेचच मिळावं, तर असं नाही. बघा, इच्छिक ज्या सेवा आहेत ना, आपल्या पूर्वजन्मीचे जे काही पाप केलेले असतात किंवा नकळतपणे आत्ता पण आपल्याकडून पाप होत असतं, तर त्या सेवा त्यामध्ये रुजू होत असतात आणि त्यानंतर आपल्याला त्या सेवेचं फळ मिळायला लागतं. तर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे सेवा काय करायची, सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला या दत्त जयंतीपर्यंत जर तुम्ही 21 दिवस सेवा करताय, रोज तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ, एक पाठ म्हणजे एक अध्याय नाही, कन्फ्युजन आहे बऱ्याच जणांचा. एक पाठ म्हणजे स्वामी चरित्र सारामृतामध्ये 1 ते 21 असे अध्याय, ते पूर्ण एका दिवसामध्ये वाचायचं, हा एक पाठ आहे. असे रोज तुम्ही 21 दिवस केले तर 21 दिवस 21 स्वामी चरित्राचे पारायण पूर्ण होते. सगळ्यात पहिलं तुम्हाला 11 वेळेस सॉरी 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचं. त्याच्यानंतर तारक मंत्र तुम्ही एक वेळा बोलायचा आहे आणि त्यानंतर सारामृताचे तुम्हाला एक पाठ करायचे, असं तुम्हाला करायचं आहे. आता 21 पारायण करणं जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही जमेल तेवढे करा. बघा, स्वामी चरित्र पण एक आठवड्यात पूर्ण करतो. म्हणजेच नित्यसेवेमध्ये आपण त्या पोथीतील 3-3 अध्याय रोज वाचतो, तेव्हा एक आठवड्यात आपला पाठ पूर्ण होतो. तर बघा, नित्यसेवा करते मग हे वेगळं ते वेगळं का? ही सेवा वेगळी तर आणि ती सेवा वेगळी आहे. तर बघा, सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्ही कधीही सेवा करा. बघा, तुम्ही 21 पारायण शक्य नाही तर तुम्ही रोज 3 अध्याय वाचा. जमत नसेल तर 7 जर वाचले तर 7 त्रिक 21, 3 दिवसात एक पारायण होईल, म्हणजे 21 दिवसामध्ये 7 पारायण होते. जर रोज तुम्ही 3-3 वाचले तर एका आठवड्यात एक पारायण होतं, म्हणजे 3 पारायण होते. आणि व्यवस्थित तुम्हाला किती करायचे आहेत, किती तुम्ही वेळ देऊ शकता आणि अगदी मनापासून तुम्ही करा. अगदी घाईघाईमध्ये वाचायचं नाही की मला हे पाठ एक पूर्ण करायचाच आहे त्यामुळे मी पटापट पटापट वाचून घेते, तर असं अजिबात करायचं नाही. मनापासून कोणतीही सेवा करा. त्यानंतर बघा ज्यांना पोथीपाठण करायची सवय नाही त्यांनी यूट्यूबवर लावून बोटं फिरवली तरी चालेल. आता बघा, आम्हाला सवय झालेली आहे, नेहमी आम्ही वाचन करतो त्यामुळे आम्हाला फटाफट अशी पोथी वाचनाची सवय आहे आणि कोणत्या अध्यायामध्ये काय दिलेलं आहे हे देखील आमच्या पटकन लक्षात येतं. आणि बघा, आपण जेव्हा सेवेला सुरुवात करतो हळूहळू सवय होऊन जाते आपल्याला, तर तुम्ही अशा पद्धतीने देखील पारायण करू शकता. यासोबतच महत्त्वाची सेवा म्हणजे गुरुचरित्राचं पारायण दत्त जयंतीपर्यंत बरेच जण करतात. गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं, काय करायचं, बघा, गुरुचरित्राचे नियम हे खूप कठीण असतात, नियम पाळावेच लागतात. तर बघा, 21 दिवसांचे पारायणाचे काही नियम आहेत का? तर नाही, ह्याच्यामध्ये फक्त एवढेच नियम आहेत, कोणाशी खोटं बोलू नका, अपमान करू नका, मांसाहार करू नका. आणि बघा, एका साईडला आपण पारायण करतोय आणि दुसऱ्या साईडला लोकांशी वाईट वागतोय, याला अजिबात अर्थ नाही. कितीही मनापासून तुम्ही पारायण केलं तर त्याचं फळ तुम्हाला मिळत नाही. आणि बघा, ब्रह्मचर्याचं पालन वगैरे यासाठी हा काही नियम नाही. गुरुचरित्र पारायण जर करणार असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन हे अवश्य करावं लागतं. तर बघा, की मांसाहार, नॉनव्हेज वगैरे जे आपण खातो ते कटाक्षाने टाळावे.
तर बाकी
बघा, सेवा मनापासून करा. स्वामी चरित्राचा बघा, तुम्हाला पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही नामस्मरण करा. कंटिन्यू तुम्ही जरी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा पाठ केला आणि एकदा तरी आपण जे तारक मंत्र आहे ते म्हटलं तरी सुद्धा तुम्हाला ही सेवा अगदी फलदायी ठरू शकेल. तर बघा, तुम्हाला जमत असेल तर संपूर्ण एका दिवसामध्ये जरी नाही जमलं तरी 21 दिवसामध्ये एक पाठ जरी झाला तरी चालेल. तुम्ही नामस्मरण करा. नाही तुम्हाला जरी बाकी काही जमलं तर नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे. आणि जर 21 दिवसात तुम्हाला नाही काही जमलं तर तुम्हाला नामस्मरण केल्यामुळे तुमच्या पॉझिटिव्हिटी जी आहेत त्या तुमच्यामध्ये तुम्हाला दिसून येतील. महाराज जे आहेत ती आपले खूप परीक्षा बघतात आणि त्याच्यातून आपल्याला अडचणीतून मार्ग दाखवतात, सुखाचे दिवस पाहायला मिळतात. बघा, खूप लोकांचा अनुभव आहे, महाराज नेहमी आपल्या पाठीशी उभे राहतात, आपलं संरक्षण करत असतात. म्हणून असं नाही की एवढी सेवा करायची, बापरे मी असं करत नाही. जेवढ्या सेवा तुम्हाला जमतील तेवढ्या तुम्ही करा, नामस्मरण करा, तारक मंत्र म्हणा, स्वामी चरित्राचे होतील तेवढे पाठ करा. बघा, बऱ्याच जणांना सेवा करायला कंटाळा येतो, पण असं कधीही करू नका. या सेवा कधी वाया जात नाहीत. इतर तुम्ही काही गोष्टी केल्या तर वाया जातील, पण महाराजांची सेवा कधी वाया जात नाही. आणि लक्षात ठेवा, हे जे दिवस आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. एकदा जरी आपण आयुष्यात गुरुचरित्राचं पारायण जे केलंच पाहिजे. बघा, गुरुचरित्राचे नियम हे खूप कठीण आहेत, म्हणून बरीच लोकं गुरुचरित्राचं पारायण करायला घाबरतात. पण बघा, माणसाचा आपण जन्म घेतलाय ना, तर त्याचं सार्थक होऊ द्या. एकदा तरी आपल्याला गुरुचरित्राचं पारायण केलंच पाहिजे. आणि ही सेवा बघा 14 नोव्हेंबर म्हणजे येत्या शुक्रवारपासून करू शकता किंवा मग 4 डिसेंबरपर्यंत तुम्ही ती करू शकता पूर्ण. जर तुम्हाला या दिवसापासून नाही जमलं तर तुम्ही 11 दिवसाची सेवा जी आहे ती देखील तुम्ही करू शकता. जमेल तेवढी तुम्ही दिवस ही सेवा करा. खूप महत्त्वाचे दिवस आहेत, म्हणून मी सारखं सारखं तेच सांगते, जमेल तेवढी करा. बघा, काही जणांना असं वाटतं एवढं करायचं आहे बाबा, तर तुम्हाला बघा मी सांगते की मी जो स्वामीचरित्राचा तुम्हाला जो पाठ सांगितला, एक पाठ करायला आपल्याला 1 तास लागतो. माळ जप करायला 10 मिनटं जातात, तर संपूर्ण स्वामी सेवेला तुम्हाला 1.5 तास लागतात. सकाळ संध्याकाळ दुपार तुम्ही कधीही सेवा करा. दुसरी गोष्ट म्हणजे कोणाचे 11 गुरुवारचं व्रत असते, बाकी काही सेवा असतील तर ह्या संपूर्ण सेवा वेगळ्या करायच्या आणि ह्या दत्त जयंतीनिमित्त जी सेवा करायची असते ती आपल्याला वेगळी करायची आहे. तर शेवटच्या दिवशी याची आपल्याला सांगता करायची असते. म्हणून त्या सेवेचा आणि नित्यसेवेचा काहीही संबंध नाही, त्या पूर्णपणे वेगळ्या आहेत. ही सेवा आपण दत्त जयंतीसाठी करतो, एवढं लक्षात ठेवा. तर बघा, अतिशय प्रभावी दिवस आहेत, वाया न जाऊ देता सांगितलेल्या सेवा नक्की करा. महाराज तुम्हाला सगळं काही देतील, योग्य ती वेळ येऊ द्या. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.